मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी मालिका ती म्हणजेच आई कुठे काय करते. आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर आई कुठे काय करते या मालिकेचा प्रोमो आपल्या समोर आलेला आहे. तर चला मग बघूयात आज आई कुठे काय करतेचा प्रोमो. बघण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संजनाही म्हणत असते अरुंधतीला, तुझं इथे राहण्याचं मागचं कारण मला माहिती आहे. तर अरुंधती म्हणत असते, संजना, मला जर माझा संसारच वाचवायचा असता तर मी तुला अनिरुद्धच्या आयुष्यात कधी येऊच दिलं नसतं. आणि तुला जर आयुष्यामध्ये सुखी व्हायचं असेल तर तुला स्वतःला बदलावे लागेल, तरच तू स्वतः बदलशील, तरच तू सुखी होशील, असं म्हणत अरुंधती संजनाला खूप सारं सांगू लागते. तर संजना मात्र अरुंधतीचं सर्व काही बोलणं ऐकून घेत असताना दिसून येत आहे. तर खरंच संजनामध्ये फरक पडेल का अरुंधतीचं बोलणं संजनावर? अरुंधतीच्या बोलण्यावर खरंच संजना विचार करेल का? हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.